हा. नमस्कार मित्रांनो, मी Goraksh Mohite Patil, naturopathy expert व आयुर्वेदिक ट्रेनर, बारामती. मित्रांनो, आपण बाराम अं, गुहागरमध्ये आलेलो आहोत आणि इथं वैदेही काय हा वैदेही डोरलेकर यांना मसल लॉसचा जो प्रॉब्लेम झाला होता, ज्याच्यामुळे यांचं वजन उतरलं होतं, त्याच्यामुळे रक्त पण कमी झालं होतं, तर त्यांना आपल्या Samarth Maha AMRIT JUICEचा व काही क्रशकॅलचा कसा रिझल्ट आलाय हे आपण विचारूया.
वैदेही डोरलेकर.
मॅडम, तुम्ही हे दोन महिने झाले घेताय, बरोबर?
हा, हे नाही, दुसरी बॉटल आहे.
हा, तर अं, तेच हे मी आतमध्ये.
त्यात
तर मला सांगा, या दोन महिन्यापासून कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय मला आता.
येस, वजन वाढलंय आणि चालता पण यायला लागलंय आता बाहेर.
वजन वाढलंय. चालता यायला लागलं. मी चालते बिलते, खाते पिते, अं, म्हणजे सतत मला खाणं होतं.
हा, पहिलं पहिलं भूक लागायची का?
थोडं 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 थोडं. पहिले मला तर भूकच नाही लागायची आणि असं वाटायचं मला की मासेच खायचे, भाजी बिजी नको असंच वाटायचं.
<laughs> बरोबर.
पण ह्या गोळ्या चालू केल्यापासून मला भाजी बिजी सगळं खावंसं वाटतंय आणि तोंडाला चव नाही सर.
राईट. येस, आता येते.
येते आता सगळं खाते.
आता लोक काय म्हणतायत आता तुम्ही?
पहिले सफरचंद आहेत ना, ती मी सोलून खायची, कातडी टाकायची. सगळी म्हणायची मला कातडी माझ्या हे त्याच्या हे आहे, कॅल्शियम आहे, ते खायचं. मी म्हणे माझ्या तोंडाला चवच नाही लागत, म्हणजे खाताच येत नाही मला तर. म्हणून मी ते वरचं काढा काढून टाकायची आणि मधलाच भाग खायची फक्त.
बरोबर
आणि आता मला ते सुद्धा असंच खाता येतं.
बरोबर. म्हणजे पहा मित्रांनो, एवढा चांगला रिझल्ट आणि महत्वाचं तुम्ही आता चालाय बाहेर जाताय.
चालायला बाहेर बाहेर फिरते.
काय म्हणताय आता बाहेरचे?
आता पण मी होलवरून पारशे इथे तळी गुहागरला चालत आले.
आज.
गुहागरला म्हणजे धरून चाला कसं बी होई का नाही, एस टी नाही आली एवढे ऐंशी रुपये एकटा देण्यासाठी, म्हणून मी हे केलं, काटकसर केलं आणि चालत आले.
Yes yes yes.
आणि आता इथून पुढे एवढ्या इथपर्यंत राहिली.
येस, नक्कीच दादासाहेबांनी दिलेल्या ट्रीटमेंट तुम्ही समाधानी आहात. येस yes
स्वामी समर्थांचे मला वाटतंय स्वामी समर्थांनीच पाठवले.
yes
मी त्यांचंच करते, पहिल्यापासून करते, लग्नाच्या आधीपासून करते, आत्ता पण तेच करते.
yes yes धन्यवाद.
स्वामींना सांगते तुमचं फक्त असं असू दे.
येस, चालेल. अं, गुहागरचे जे दादासाहेब कोंडावळे सर आहेत त्यांच्या मार्फत हा रिझल्ट आलेला आहे.